सप्टेंबर महिन्यामध्ये काही मागील दोन आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेत संपूर्णत शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्या शेती पिकांची पाहणी पंचनामे पूर्ण झाले का याच्याबाबत खातरजमा त्याचबरोबर काही ग्रामस्थांच्या घरामध्ये पाणी जाऊन संसार उपयोगी साहित्याचं अन्नधान्याचं कपडेला त्यांचं नुकसान झालेलं आहे काही ठिकाणी घरांचे अंशता पडझड झाली काही पूर्ण घरं पडलेले आहेत काही जनावरं वाहून गेलेत काही शेळ्या मेंढ्या या जाग्यावर पाण्यामध्ये बुडून मेलेल्या आहेत या सगळ्यांचे पंचनामे आणि त्याच्याबाबतची काही मदत देण्याबाबतची कार्यवाही हा शासनाच्या शासन निर्णयानुसार तहसील स्तरावरती होत असते आणि त्यामुळं आता ह्या आजींच्या घराला भेट दिली पूर्ण घराचा जो काही खालचा फ्लोर खालचा हे आहे तळ आहे तो भिजलेला दिसतो आहे घरात पूर्ण पाणी गेलेलं <coughs> आहे हे अशा स्वरूपाच्या घरांना शासनातर्फे जिथं अन्नधान्याचं नुकसान झालं तिथं एक दहा हजार रुपये तात्पुरतं स्वरूपाचे मदत म्हणून शासन देणार आहे ते तात्काळ देणार <coughs> आहेत आणि बाकीच्या ठिकाणी शासन निर्णयांमध्ये नमूद असल्याप्रमाणे सगळ्या शेतकऱ्यांना मदत भेटणार आहे त्यामुळं तहसीलदारांचे जवळपास नव्वद टक्के पंचनामे झालेत दहा टक्के पंचनामे आज मी खात्री केली की ज्या ठिकाणी पोचता येत नाही अशाच ठिकाणचे पंचनामे राहिलेत परंतु त्या लोकांचे सुद्धा नजर अंदाज आकडेवारी घेऊन ते आकडेवारी आज कळवायचे काम शासनाला होईल मला लोकांना एवढंच आश्वस्त करायचे की शासनाकडून जे अनुदान असलेली मदत आहे आमचे तहसीलदार आणि इथले जे काही कृषी विभाग आहे ग्रामपंचायत ग्रामविकास विभाग आहे डब्ल्यू डी सगळे जे काय आहेत त्यांच्या माध्यमातून पंचनामे होऊन सगळ्यांना मदत भेटणार याच्यामध्ये सगळ्यांनी निश्चिंत राहावं एवढं मी सांगतो धन्यवाद आज आपल्या बार्शी तालुक्यामध्ये मागील आठवडाभरामध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्यात संपूर्ण तालुक्याचे त्या ठिकाणी आम्ही पाणी केलेली होती सगळं वेगवेगळ्या ठिकाणी वेग जाऊन मग जो भाग आज राहिलेला होता आगळगाव उंबरगे काटेगाव त्या ठिकाणी आज प्राणसाहेबांसोबत आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत बऱ्याच ठिकाणी ज्या घरांमध्ये पाणी जाऊन ज्या जा, जा, संसारोपयोगी उपयोगी सामानाचं सा नुकसान झालेलं आहे कपड्यांचं नुकसान झालेलं आहे भांडीकुंडीचं नुकसान झालेलं आहे त्यांची पण माहिती आता आमच्याकडे आज संध्याकाळपर्यंत येणार आहे उद्या त्यांच्या बँक खात्यामध्ये ती पण मदत आम्ही देणार आहोत आणि जे शेती पिकांचे आपले पंचनामे होते ते पण मोठ्या स्वरूपामध्ये आपल्याकडे नुकसान होतं त्यांचेही पंचनामे आता आपले संपत्त आलेले आहे आज किंवा जास्तीत जास्त उद्या शासनाला आपला जो एकूण पिकांचं नुकसान आहे तो शासनाला सादर केला जाईल